मित्रो, जय भीम. आपण उपोषण करीत असलेल्या जागेवर ही ज्या महानगरपालिकेला आपण मनोरुग्ण, बेवारस, अनाथ, निराधार यांना जागा मागतो आहे त्यांचा सांभाळ करण्यासाठी, या जागेवरती पुणे महानगरपालिकेने तुम्हाला आपला हे दिसतो, पंडाल दिसतो तुम्हाला पांढरा, तर या जागेवरती आपण पुणे उपोषणाला बसलेलो आहोत की पुणे महानगरपालिकेने मनोरुग्ण, बेवारस, अनाथ, निराधार यांना राहण्यासाठी जागा द्यावीत म्हणून, हीच जागा द्यावीत म्हणून आमची पुणे महानगरपालिकेला ही विनंती आहे की आपण आमच्यावरती कारवाई करण्याऐवजी, अतिक्रम कारवाई करण्याऐवजी आपण हे करावं, आम्हाला एखादी कुठलीही जागा जे आरक्षित नाही अशी मोकळी जागा आपण आम्हाला देऊन सहकार्य करावं, ही आमची तुम्हाला विनंती आहे. तेव्हा पुणे महानगरपालिकेची अतिक्रम करणारी कारवाईची गाडी या जागेवरती आलेली आहे मित्र. तर आम्ही पोलीस प्रशासनाला आणि पुणे महानगरपालिकेला आम्ही सहकार्य करायला तयार आहोत. मी दादासाहेब गायकवाड, संस्थापक संचालक, Ask वृद्धाश्रम अनाथ आश्रम, तयार आहोत. तरी देखील या जागेवरती पुणे महानगरपालिकेची अतिक्रमची कारवाई माझ्या पाठीशी येऊन थांबलेली आहे. अर्थातच म्हणजे या जागेवरती एक मागासवर्गीय, एक दलित व्यक्ती, एक जयभीमवाला, एक आंबेडकरवादी समाजसेवक म्हणून पुढे येत आहे. गोरगरीब जनतेची, ज्यांना आपलं कुणी म्हणणारं नाही असे मनोरुग्ण, बेवारस, अनाथ यांची सेवा करतो, यांच्यासाठी जागा मागतो, म्हणून पुणे महानगरपालिका केवळ जातीय दोषातून आपल्याला सहकार्य करण्याऐवजी आपल्यावरती कारवाई करण्यासाठी हालचाल करताना दिसते. मित्र, दुर्दैवी बाब आहे.